I
Satana येथील baglan नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित सटाणा या पतसंस्थेने आपल्या सभासदांना आकर्षक भेटवस्तूंचे वाटप करून संस्थेच्या सामाजिक बांधिलकीचा आणि सभासदांप्रती असलेल्या कृतज्ञतेचा प्रत्यय दिला. यावेळी सभासदांनी संस्थेच्या या उपक्रमाचे कौतुक करत समाधान व्यक्त केले. baglan नागरी सहकारी पतसंस्था ही फक्त आर्थिक व्यवहारापुरती मर्यादित नसून ती एक कुटुंबासारखी आहे. आम्ही जेव्हा आमच्या सभासदांना भेटवस्तू देतो तेव्हा ती केवळ वस्तू नसते, तर आमच्या प्रेमाचे व आपुलकीचे प्रतीक असते. संस्थेच्या प्रगतीचे खरे श्रेय सभासदांचे असून त्यांच्या सहकार्यामुळेच आज संस्था बळकट उभी आहे. भविष्यातही आम्ही अशाच प्रकारे सभासदांची नाळ जपून ठेवू, अशी ग्वाही संस्थेचे संस्थापक फहीम शेख यांनी दिली. नाशिक मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेचे व्हाईस चेअरमन महेंद्र बुरड, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष राजेंद्र सोनवणे, माजी नगरसेवक आरिफ शेख, पतसंस्थेचे chairman Arif Shaikh, vice chairman Yasin Shaikh, Nitin Raundal, Chhotu Raundal, Rajendra Khairnar, Aba Bhamre यांच्या हस्ते सभासदांना भेटवस्तू देण्यात आली. यावेळी पतसंस्थेचे संचालक जावेद तांबोळी, सादिक मंसुरी, फकीर मंसुरी, आरिफ तांबोळी, खलील खलील शेख, निशांत शेख, शाहीन शेख उपस्थित होते. स्वीकृत संचालकपदी अफजल शेख व सलीम मंसुरी यांची निवड करण्यात आली. बँकेचे व्यवस्थापक अशोक वसईकर यांनी सूत्रसंचालन करून उपस्थितांचे आभार मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी फमाज शेख, हेमंत गोसावी, हेमंत सानप, वसीम तांबोळी यांनी परिश्रम घेतले. या उपक्रमामुळे सकारात्मक ऊर्जा निर्माण झाली असून संस्थेच्या पुढील वाटचालीसाठी हे एक प्रेरणादायी पाऊल ठरणार आहे.
I न्यूज.